नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे पाणी भरायला, आपल्या शेताला पाणी देण्यासाठी आपण आलो आहे आणि आपण आलो आहे इथे आपलं हरभरा पिकाला पाणी भरायला आलो मित्रांनो. पाहू शकता आपला हरभराला हरभरा पाहू शकता तुम्ही कसं कसं पद्धतीने झालेलं आहे आपला हरा हरभरा हरभरा पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर आपण हा हरभरा पाहू शकता, त्या हरभऱ्याला दाणे आले आले वाटतं, दाणे भ भरायची सुरुवात झाली मित्रांनो. तर ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही दाणे भरायची सुरुवात झाली आहे. तर अशा पद्धतीने असे हिरवे दाणे झालेले आहेत मित्रांनो. काय आता काही दिवसांनी पूर्णपणे भरून जाणार आहे ते दाणे. म्हणून हे पाहू शकता हरा हरभराचा घाटा आहे मित्रांनो. त्याला आपण नंतर उ उळा पाडले जातात, म्हणजे आपण उळा म्हणतो त्याला. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने असं त्याला उळा लागलेला आहे मित्रांनो. तर सर्वच हरभरा पीक आहे तो, तर त्याला आपण रात्रीचं पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. हा पूर्ण आपलं एवढं जे आहे ते पूर्ण हरभरा आहे मित्रांनो. तर हरभऱ्याला आपण पाणी देण्यासाठी आलो आहे आणि इकडं पण आहेत पाहू शकता आपण. इकडे इथलं पण पाहू तर हे पण भरण्यात आलं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तर अशा पद्धतीने हरभरा पीक डायरेक्ट भरून आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. तर आपण त्याला शेवटचं पाणी देण्याचा प्रयत्न करते करतो मित्रांनो, पाहू शकता. तर अशा पद्धतीने त्याचे हिरवे दाणे झालेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर हा शेतकऱ्याचा सोनं आहे मित्रांनो, असं समजून घ्या, हिरवा सोनं आहे मित्रांनो. तर खूप त्याला कष्ट मेहनत लागते, रात्र दिवस त्याला असं पाणी भरावं लागतं मित्रांनो. आणि तेव्हा ते असं हिरवगार आपलं पीक आपल्याला दिसतो डोळ्यासमोर. आणि त्याच्यातले जे दाणे असतात ते ते दाणे दाणे खूप कष्ट कष्ट मित्रांनो, रात्र दिवस आपल्याला मेहनत करावी लागते. परत त्याच्या मागं आपलं बैलीचं खूप मोठा मोठा मेहनत असते. बैल पण खूप मेहनत करतात आपली आणि बैलाची पण खूप मेहनत असते आणि आपली पण खूप मेहनत असते मित्रांनो. अशा पद्धतीने हिरवे गार दाणे झालेले मित्रांनो पाहू शकता. तर आपण रात्रीचं पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो आणि हरभरा आपले भरलेले गेले पाहू शकता. हे हरभरा पाहू शकता मित्रांनो कसे लागलेले पाहू शकता. असं पद्धतीने आपल्या हरभऱ्याला लागलेले मित्रांनो. तर खूप छान आता तोंडाला असं पाणी येते खाण्यासाठी मित्रांनो. असं पद्धतीने आपलं शेतातलं सगळेच पिकं खाण्यासाठी आले मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो मी मित्रांनो. आणि भेटू आपण पुढच्या असं छानच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय जवान जय किसान मित्रांनो. आणि पाहू शकता आपला शेतकऱ्याचा सोना पाहू शकता तुम्ही, शेतातला सोना कसं डुलत आहे मित्रांनो.